सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम। बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है।
आज वार शनिवार, दिनांक 13 सप्टेंबर 2025. आजचा शनिवार आनंददायी शनिवार. आनंददायी शनिवारानिमित्त विद्यार्थ्यांनी पत्रलेखन, त्याचबरोबर कागदकाम यापासून बनवलेल्या विविध वस्तू या ठिकाणी आमचे विद्यार्थी दाखवताना, कागदकामापासून बऱ्याच विद्यार्थ्यांनी हवेमध्ये उडणारे विमान, पाण्यामध्ये चालणारी बोट, शुभेच्छा कार्ड, कागदापासून बनवलेली पिशवी अशा कितीतरी वस्तू आनंददायी उपक्रमामध्ये इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत.